उत्कृष्ट शिक्षणाची नवी थीम MSBTE ची K Scheme.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ घेऊन येत आहे पदविका तंत्र शिक्षणाचा नवा अभ्यासक्रम.
औद्योगिक प्रशिक्षण 6 आठवड्यांवरून 12 आठवडे करण्यात आले आहे.
बदलत्या काळानुरूप शिक्षकांची क्षमता विकसित करण्यासाठी तरतूद करण्यात आली आहे.
विद्यार्थ्यांना स्वयंअध्ययनाची सवय लावण्याकरता स्वयंअध्ययनाचे मूल्यांकन होणार आहे.
डिजिटल मीडियाचा प्रभावी उपयोग करण्याच्या दृष्टिकोनातून अभ्यासक्रमात अंतर्भाव करण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य जपण्यासाठी योगा आणि मेडिटेशनचा नियमित सराव अनिवार्य करण्यात आलेला आहे.
तंत्र शिक्षणाचं नवयुग, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा www.msbte.org.in किंवा www.dtemaharashtra.gov.in वर.
सर्वप्रथम तंत्रनिकेतनांमध्ये येण्याकरता आपणास शुभेच्छा देतो आहे आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 या केंद्र सरकारचा जो हा महत्त्वाकांक्षी जी योजना आहे त्या अनुषंगाने राज्य पातळीवर आमचे सन्माननीय मंत्री महोदय श्री चंद्रकांतदादा पाटील आणि सन्माननीय प्रधान सचिव श्री विकासचंद्र रस्तोगी यांच्या पुढाकाराने आणि यांच्या मार्गदर्शनाने आम्ही तंत्रनिकेतनांमध्ये शैक्षणिक वर्ष 2023-24 या वर्षापासून एक K Scheme महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळाची K Scheme आम्ही अंमल म्हणजे त्याचं प्लॅनिंग करून अंमलबजावणी करतो आहे. हे प्रथमच वर्ष आहे आणि या के स्कीमचा मतितार्थ एक असा आहे की त्यामध्ये एक म्हणजे NEPशी ज्या वारंवार ज्या बाबी NEPने अधोरेखित केलेल्या आहे, vocationalisation, skilling, IKS, योगा, मातृभाषेतून शिक्षण या सर्व बाबी त्यामध्ये अंतर्भूत केलेल्या आहे. त्यामुळे एक चांगला सक्षम अभियंता होण्याच्या दृष्टीने के स्कीमचं अंमलबजावणी व्यवस्थितरित्या सुरू केलेली आहे. आता पुढच्या वर्षी जेव्हा आपण म्हणजे शैक्षणिक वर्ष 24-25पासून जेव्हा आपण प्रवेश तंत्रनिकेतनांमध्ये घ्याल तेव्हा आपल्याला पहिल्या वर्षापासनं जसं 23-24च्या शैक्षणिक वर्षापासून विद्यार्थ्यांना ज्या सुविधा मिळाल्या त्या सुविधा आपल्यालासुद्धा मिळतील. तोपर्यंत ही स्कीम आणखी स्ट्रीमलाईन झालेली असेल आणि जेव्हा विद्यार्थी आमच्या सर्व संलग्नित तंत्रनिकेतनांमध्ये प्रथम वर्षी प्रवेश घेण्याकरता येतात तेव्हा या बाबतीतली माहिती आमच्या काही प्राचार्य, काही निवडक अधिव्याख्याता यांनासुद्धा आहेत, ते सुद्धा आपल्याला देऊ शकतील. MSBTच्या आणि DTEच्या संकेतस्थळावर सुद्धा ही माहिती उपलब्ध आहे. त्या अनुषंगाने आपल्याला कोणत्या अभ्यासक्रमामध्ये असं वॉटरटाईट कंपार्टमेंट न करता म्हणजे civil, mechanical, electrical, computer, IT कुठलीही असू दे, आपल्याला या या प्रोग्राममध्ये प्रवेश झाल्यानंतर तुम्हाला एक मल्टीटास्किंग, एक मल्टी डायमेन्शनल अभियंता होण्याच्या दृष्टीने काही काही अभ्यासक्रम वेगवेगळेसुद्धा आपल्याला आत्मसात करून ते ऑप्ट करता येईल आणि त्या अनुषंगाने आपलं शैक्षणिक सत्र पूर्ण करता येईल. म्हणजे 3 वर्षात एक सक्षम अभियंता होण्याच्या दृष्टीने K Scheme हा एक चांगला सक्षम पर्याय आहे. त्यामुळे आपणास तंत्रनिकेतनामध्ये येण्याकरता आणि सक्षम अभियंता होण्याकरता आणि पुढील उज्ज्वल भवितव्याकरता मी माझ्या शुभेच्छा देतो आहे. Wish you all the best.